इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील ग्रामदैवत श्री नागनाथ महाराजांचा सहाशे तेहतीसावा वर्धापन दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री नागनाथ महाराज व अज्ञानसिद्ध महाराज यांच्या प्रतिमेची गावातील प्रमुख मार्गावरून रथातून बुधवारी सायंकाळी भव्य दिव्य सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच अज्ञानसिद्ध महाराजांची पालखीतून धनगरी ढोल, करंडोल, बँजो, दांडपट्टा, ढोलताशा पथक, हलगी पथक या सर्व वाद्यांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करीत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील लोक व ब्रिलियंट स्कूलचे विद्यार्थ्यांनी या मिरवणुकीत सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सोहळ्याची सांगता नागनाथ मंदिर बन येथे रात्री झाली. गुरुवारी पहाटे श्री नागनाथ महाराजांचा प्रकट दिवस साजरा करण्यात आला. पहाटे श्री अज्ञानसिद्ध महाराजांच्या समाधीची पूजा करून धार्मिक कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व भक्तगण व संत मंडळी यांच्या समवेत श्री नागनाथ महाराज गुरु व अज्ञानसिद्ध महाराज शिष्य यांना सामुदायिक अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर सामुदायिक संकटहरणी ग्रंथाचा सहाशे तेहतीसावा सामुदायिक पारायण सोहळा उत्साहात पार पडला. त्यानंतर सर्व भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्री नागनाथ मंदिरामध्ये हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.